नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शन धारकांची दिवाळी पूर्वीच दिवाळी, पेन्शन धारकांसाठी आली मोठी बातमी. चोवीस सप्टेंबर सरकारचा मोठा निर्णय पंचवीस सप्टेंबर पासून लागू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने अलीकडेच तेवीस लाख कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना यू पी एस जाहीर केली आहे, जी एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू केली जाईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की या योजनेअंतर्गत किमान पेन्शन दहा हजार रुपये असेल. मात्र ही पेन्शन मिळविण्यासाठी काही अटी घालण्यात आल्या आहेत, ज्याची पूर्तता करणे आवश्यक आहे. यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा आणि भविष्यातील योजनांमध्ये स्थिरता मिळेल. नव्या पेन्शन योजनेमुळे कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षित वाटेल. केंद्र सरकारने तेवीस लाख कर्मचाऱ्यांना पेन्शन एकत्रित केली आहे. योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेच्या मार्गदर्शक तत्वांनुसार ही योजना केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू असेल, तर राज्य सरकार त्याची इच्छा असल्यास ती स्वीकारण्यास स्वतंत्र आहे. त्याला महाराष्ट्र सरकारने यापूर्वीच मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्याने पंचवीस वर्षे सेवा पूर्ण केली असल्यास मागील बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के आजीवन पेन्शन म्हणून मिळेल. यासोबतच किमान दहा हजार रुपये पेन्शनची खात्री करण्यात आली असून त्यामुळे कर्मचाऱ्यांचे भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित होणार आहे. किमान दहा हजार रुपये पेन्शन आणि ते मिळवण्यासाठी कोणत्या अटी आहेत ते जाणून घ्या. युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच यू पी एस अंतर्गत किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळवण्यासाठी महत्त्वाची अट घालण्यात आली आहे. यानुसार किमान दहा वर्षे सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांनाच या पेन्शनचा लाभ घेता येईल. जर एखाद्या कर्मचाऱ्याची सेवा दहा वर्षापेक्षा कमी असेल तर त्याला किमान पेन्शन मिळेल की नाही याबाबत स्पष्टता नाही. सरकारचे म्हणणे आहे की दहा हजार रुपये मासिक पेन्शन फक्त दहा वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त सेवेवर दिली जाईल, परंतु दहा वर्षापेक्षा कमी सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी काय नियम असतील हे अद्याप स्पष्ट नाही. जाणून घ्या काय आहे तेवीस लाख कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना. युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे यू पी एस अंतर्गत जर एखादा कर्मचारी दहा वर्षापेक्षा जास्त आणि पंचवीस वर्षापेक्षा कमी काम करत असेल तर त्याचे पेन्शन एका विशेष सूत्राच्या आधारे ठरवले जाईल. उदाहरणार्थ, जर एखादी कर्मचारी चोवीस वर्षे काम करत असेल तर त्याला किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळणार नाही, परंतु त्याची पेन्शन पंचवीस वर्षाच्या सेवेसाठी निश्चित केलेल्या पन्नास टक्के रकमेपेक्षा थोडी कमी असेल. साधारणपणे या परिस्थितीत पेन्शन पंचेचाळीस ते पन्नास टक्केच्या दरम्यान असू शकते, जे सेवेच्या कालावधीनुसार ठरवले जाईल. धन्यवाद.